नमस्कार, मी पंजाब डख. आज बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येईल की पाऊस येणार आहे. मी म्हणलं काही येणार नाही, तुम्ही तुमचा हरभरा पेरू शकता, गहू पेरू शकता. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही. मग राज्यात मग पाऊस कधी येणार? तर तुम्हाला एक पहिल्यापासून मी सांगतो की एक तुम्ही काय करा, कॅलेंडरमध्ये एक तारीख लिहून ठेवा. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर, 2, 3, 4, 5, 6, 7 डिसेंबरच्या दरम्यान दरवर्षी महाराष्ट्रात एक अवकाळी येणार. हे दरवर्षीचा वर्षानुवर्षाचा हे अंदाज कायमचा लिहून घ्या. पण राज्यात सध्या तरी नाही पाऊस. मग तुम्हाला सांगू इच्छितो काय होणार आहे, एक बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ आहे, ते काय होईल 27, 28, 29ला लँडफॉल होईल. लँडफॉलमध्ये जमिनीच्या ते समुद्राच्या बाहेर निघेल, पण ते पाऊस मग एखाद्या दिवस आपल्या महाराष्ट्राकडे काय होईल, 29, 30, 31 आणि 1-2 डिसेंबरच्या दरम्यान ते मग काय होईल, महाराष्ट्राकडे ते पाऊस थोडाफार येऊ शकतो. आपल्याकडे थंडी म्हणून असं काय एवढा काय मोठा सध्या तरी पाऊस नाही, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. फक्त काय होणार, ते चक्रीवादळ येत असल्यामुळे ते चक्रीवादळ ते म्हणजे ते काय होईल, त्याचं थोडं आभाळ देखील येणार आहे. 28, 29च्या नंतर राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि त्याच्यानंतर जर आपल्या इकडली थंडी जर कमी झाली तर मग ते पाऊस आपल्याकडे येऊ शकतो. त्याचा अंदाज आपण सविस्तर देऊ, पण सध्या तरी 25 नोव्हेंबरपर्यंत कसला पाऊस नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ आहे, ते चक्रीवादळ काय होईल, तामिळनाडू, तामिळनाडूकडून आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशकडून केरळ, कर्नाटक, असं इथून कर्नाटकमधून अरबी समुद्राकडे जाईल. अरबी समुद्राकडे जात असताना त्याच्या एका पंखाद्वारे काय होईल, एका दिवस मग 28, 29 नोव्हेंबर ते 5 डिसेंबरच्या दरम्यान मग राज्यात एक तुरळक पावसाचा अंदाज येऊ शकतो. असा खूप काय मोठा नाही पडणार, पण राज्यात मग ते पण पाऊस कुठं पडू शकतो, मग ते पडला तर मग तुम्हाला सांगू इच्छितो नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, त्याच्यानंतर सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश त्या परिसरात होतो. पण असा सर्वदूर महाराष्ट्रामध्ये सध्या तरी आता वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.